एकोणीसशे एक ते एकोणीसशे बत्तीस या एकतीस वर्षाच्या कालखंडात एखाद्या व्रतस्थ ऋषीसारखे मराठ्यांचा इतिहासाचा अभ्यास करणारे, शिवाजी महाराजांपासून अठराशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा मराठ्यांचा इतिहास तीन हजार आठशे पानात मांडणारे इतिहासकार म्हणजे गोविंद सखाराम सरदेसाई. त्यांची मराठी रियासतींचा अभ्यास केल्याशिवाय कोणालाच आधुनिक भारताचा इतिहास समजून घेता येणार नाही. मराठी रियासत हा इतका महत्त्वाचा ग्रंथ आहे की सरदेसाई हे रियासतकार म्हणून ओळखले जातात. हे झालं सरदेसाईंचं एक रत्न. याचप्रमाणे नितीन सरदेसाई, वरुण सरदेसाई ही मंडळी आजच्या घडीला राजकारणात मुरलेली दिसून येतात. पण इतकीच काय या आडनावाची कारकीर्द का? तर नाही. याच सरदेसाई आडनावाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? कुठून झाला या आडनावाचा उगम जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शेक्सपियर विचारतात, नावात काय आहे? पण बऱ्याचदा या नावात आणि मुख्य करून आडनावात बरंच काही दडलेलं असतं. त्या आडनावात पूर्वजांनी केलेलं कर्तृत्व असतं, पूर्वजांचा अभिमान असतो आणि येणाऱ्या पिढीचं भविष्यही असतं. असंच आहे एक मराठीतील आडनाव. कोणतं आहे ते आडनाव? तर सरदेसाई. या आडनावाचा उगम झाला कसा, काय आहे या आडनावामागचा इतिहास, सविस्तर जाणून घेऊया. सरदेसाई या आडनावाची मुळं भारताच्या पश्चिम भागात, विशेषतः महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकात आहेत. हे सामान्यतः कऱ्हाडे ब्राह्मण समाजाशी संबंधित आहेत. या घराण्याचा इतिहास अलीकडेच प्रसिद्ध झालाय. त्यात त्यांचा मूळ पुरुष कुठून व कधी कोकणात आला व तो मूळचा देशस्थ असून नंतर कऱ्हाडे कसा झाला ते सांगितलंय. त्यानुसार या घराण्याचे मूळ पुरुष नृसिंह भट सत्यवादी हे मूळचे गोदावरीच्या काठी वसलेले पैठण क्षेत्र येथील रहिवासी होते. त्यांना मूल बाळ नव्हतं म्हणून त्यांनी तीर्थयात्रेस सुरुवात केली. फिरता फिरता त्यांना कोकणातील संगमेश्वर नजीकच्या मावळंगे गावातील जागृत नरसिंह देवस्थानाची माहिती लागली. तिथे जाऊन त्यांनी तपश्चर्या केली व देवाच्या कृपेनं त्यांना पुत्रलाभ झाला. त्यांचे नातू दुसरे नृसिंह भट यांना कोल्हापूरच्या शिलाहार घराण्यातील विजयार्क या पराक्रमी राजानं चालुक्य राजांच्या कोकणातील राजधानीचं गाव संगमेश्वर या अष्ट अधिकाऱ्यांसह इनाम देऊन दानाचे उदक त्यांचे हातावर घातले. ही गोष्ट इसवी सन अकराशे पंच्याऐंशीच्या सुमारे घडली होती. सरदेसाई हा शब्द सरदेश म्हणजेच मुख्य किंवा हेडमन आणि साई अधिकार दर्शवणारा प्रत्यय यांचं संयोजन असल्याचं मानलं जातं. ऐतिहासिकदृष्ट्या गोव्यातील विजापुरी राजवटीत आदिलशाही दरबारानं प्रदेशाचा प्रमुख किंवा प्रभारी यांना दिलेली ही पदवी होती. मध्ययुगीन काळात सरदेसाई या पदवीनं बहाल केलेल्या व्यक्तींनी जमीन महसूल संकलन आणि प्रादेशिक प्रशासनावर देखरेख ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रशासकीय भूमिका बजावल्याचं ऐकिवात तरी आहे.
ही पदवी पोर्तुगीजांच्या प्रभावाखाली असलेल्या गोव्यासारख्या प्रदेशात आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकातील काही भागांमध्ये प्रचलित होती. आता या आडनावाचा ऐतिहासिक संदर्भ काय तेही जाणून घेऊया. आदिलशाही आणि विजापूर सल्तनत गोवा आणि कर्नाटकातील आदिलशाही राजवटीत सोळाव्या शतकात सरदेसाई हे प्रांताचं व्यवस्थापन करण्यासाठी जबाबदार असलेल्या प्रादेशिक प्रमुखांना दिलेलं एक पद होतं. विशेषतः कोकण किनारपट्टीसारख्या भागात याचं महत्त्व होतं. गोव्यातील पोर्तुगीज वसाहत झाल्यानंतर अनेक सरदेसाई कुटुंबांनी त्यांचा सामाजिक राजकीय प्रभाव कायम ठेवला. काही सरदेसाई कुटुंबांनी पोर्तुगीज प्रशासनासोबत काम केलं, तर काहींनी स्थानिक परंपरा जपल्या आणि सांस्कृतिक आत्मसात करण्याचा प्रतिकार केला. मराठा साम्राज्यात म्हणजे साधारणतः सतराव्या ते अठराव्या शतकात सरदेसाई घराण्यांनी शासन आणि प्रशासनात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी देशमुख आणि पाटील यांच्याप्रमाणे जमीन महसूल अधिकारी म्हणून काम केलं. मराठा प्रशासकीय रचनेतील त्यांच्या योगदानामुळे त्यांचं महत्त्व अधिक दृढ झालं. सरदेसाई कुटुंबियांनी प्रादेशिक भाषा, कला आणि परंपरा जपण्यासाठी विशेषतः गोवा आणि महाराष्ट्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. बऱ्याच सरदेसाई व्यक्तींनी मंदिरं, ग्रंथालयं आणि शैक्षणिक संस्थांना निधी दिला. त्यांच्या प्रदेशातील सांस्कृतिक वारसा टिकवून ठेवण्यास मदत केली. आता याच सरदेसाई कुळातील महत्त्वाच्या व्यक्ती कोणत्या? तर सगळ्यात आधी नाव घ्यावं लागतं ते म्हणजे गोविंद सखाराम सरदेसाई यांचं. त्यांचा जन्म सतरा मे अठराशे पासष्ट रोजी सखाराम आणि गंगाबाई यांच्या पोटी रत्नागिरीमध्ये एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. ते महाराष्ट्रातील प्रतिष्ठित इतिहासकार. त्यांनी भारतीय इतिहासावर सर्वसमावेशक लेखन केलं. मुंबईच्या एलिफस्टन महाविद्यालयातून ते अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये बी ए झाले आणि अठराशे एकोणनव्वद मध्ये बडोद्याला सयाजीराव महाराजांकडे दरबारी वाचक अध्यापक म्हणून महिना सत्तर रुपयांवर नोकरीला लागले. सयाजीरावांबरोबर त्यांना परदेशाचा, विशेषतः युरोपचा प्रवास करण्याची अनेकदा संधी मिळाली. महाराजांनी अध्यापकीय कामाबरोबर त्यांना काही वर्ष हिशोबनीस म्हणूनही काम दिलं होतं. एकोणीसशे पंचवीस मध्ये साठाव्या वर्षी रिटायरमेंट सॅलरी घेऊन ते संस्थानी सेवेतून रिटायर्ड झाले. सयाजीरावांच्या कडक शिस्तीमुळे त्यांच्यात कष्टाळूपणा आणि काटेकोरपणा आला. निवृत्तीनंतर ते पुण्याजवळ कामशेत येथे राहू लागले. उर्वरित जीवन त्यांनी इतिहास लेखन, वाचन आणि संकलन यात व्यतीत केलं. त्यांच्या इतिहास लेखनास बडोद्यात असताना प्रारंभ झाला होता. त्यांच्या इतिहास लेखनात आठ खंड मराठी रियासत, तीन खंड मुसलमानी रियासत आणि दोन खंड ब्रिटिश रियासत यांचा समावेश आहे. त्यांच्या योगदानामुळे त्यांना एकोणीसशे सत्तावन्न मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळाला. पुढे दिलीप नारायण सरदेसाई हे गोव्यातील एक प्रमुख भारतीय क्रिकेटपटू होते, जे त्यांच्या बॅटिंग स्ट्रॅटजीसाठी प्रसिद्ध होते. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये परदेशात द्विशतक करणारे ते पहिले भारतीय ठरले होते. हेमा सरदेसाई या गोव्यातील एक नावाजलेल्या भारतीय बॅक सिंगर. त्यांनी एकोणीसशे नव्वद आणि दोन हजारच्या दशकात हिंदी चित्रपटांमध्ये त्यांच्या गायनासाठी प्रसिद्धी मिळवली. त्यांच्या मधुर आवाजानं त्या काळातील अनेक लोकप्रिय गाणी गाजवली.
नितीन सरदेसाई हे महाराष्ट्रातील एक राजकारणी आहेत, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाशी संबंधित आहेत. दोन हजार नऊ पासून त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून काम केले. वरुण सतीश सरदेसाई हेही मुंबईतील एक उदयोन्मुख राजकीय व्यक्ती आहेत, जे शिवसेना आणि युवा सेनाची युवा शाखा सचिव म्हणून काम करतात. त्यांच्याकडे हॉकी मुंबई उपनगरचं अध्यक्षपदही आहे. अशा प्रकारे सरदेसाई आडनाव एक समृद्ध वारसा आहे, जे भारतातील विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण ऐतिहासिक भूमिका आणि योगदान देतात. सरदेसाई आडनावाचा इतिहास केवळ पदवी, जमीनदारी किंवा प्रशासकीय अधिकारांपुरता मर्यादित नाही. तो भारतीय इतिहास, सांस्कृतिक वारसा, शिक्षण आणि कलेतील योगदानांनी समृद्ध आहे. सरदेसाई आडनावाचा इतिहास साहित्य, क्रीडा आणि राजकारणाच्या क्षेत्रात त्यांची ओळख कायम ठेवली आहे. सरदेसाई या आडनावाचा हा इतिहास तुम्हाला माहीत होता का? तुम्हाला हा इतिहास कसा वाटला? अजून कोणकोणत्या आडनावांबद्दल तुम्हाला ऐकून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.